Sangli Shivaji मंडई समोरील वाल्मिक मित्र मंडळातर्फे प्रतिवर्षी गणेशोत्सव साजरा केला जातो. मंडळाची गणेश मूर्ती वर्षभर ठेवली जाते आणि त्यानंतर विसर्जन करून नवीन मूर्ती आणली जाते. गतवर्षाची गणेश मूर्ती विसर्जन करण्यासाठी मंडळाचे कार्यकर्ते मूर्ती घेऊन विसर्जन करण्यासाठी सरकारी घाटावर सायंकाळी पाच वाजता आले होते. तेव्हा जवळपास चार फुटांची मूर्ती घेऊन सहा जण नदीपात्रात उतरले. धरणातून पाणी सोडल्यामुळे पाण्याची पातळी वाढली असून पाण्याला धार होती. मूर्ती पात्रात काही अंतरावर सोडून कार्यकर्ते बाहेर पडताना तिघे जण पाण्यात बुडू लागले. तेव्हा एका मच्छीमाराने धाडसाने उडी घेऊन बुडणाऱ्या राज चव्हाण याला बाहेर काढले. तोपर्यंत आदित्य आणि अक्षय भोवऱ्यात सापडले. दोघांना पात्राबाहेर येता आलं नाही. दोघेजण जागीच भोवऱ्यात अडकून बुडाले. काठावर असणाऱ्या तरुणांनी मदतीसाठी आरडाओरडा केला, परंतु क्षणार्धात दोघेही पाण्यात बुडून दिसेनासे झाले. दोघे युवक बुडाल्याचे समजताच महापालिका, अग्निशमन दल, स्पेशल रेस्क्यू फोर्स आणि आयुष हेल्पलाईन, विश्वसेवा बोट क्लब यांनी नदीपात्रात शोध घेण्याचा प्रयत्न केला, परंतु ते मिळाले नाहीत. सलग तीन दिवसांच्या शोध मोहिमेनंतर अंकली येथे अक्षय बनसे याचा मृतदेह शोधण्यात यश आले. दुसरा मुलगा आदित्य राजपुरे अद्याप मिळालेला नसून शोध मोहीम सुरू आहे. स्पेशल रेस्क्यू फोर्स, आपत्कालीन पथक, कैलास वडर, महेश गव्हाणे, अमीर नदाफ, नदीम नायकवाडी, योगेश आवटी, गणेश आवटी, गजानन नरळे, अग्निशमन दल, भारतीय रेस्क्यू टीम, विश्वसेवक फाउंडेशन, आयुष्य सेवाभावी संस्था एवढे हजर होते. Bureau report, S B N Marathi, Sangli.